सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
मुचंडी पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस. इच्छुक उमेदवार सौ भाग्यश्री राजाराम चमकेरी यांचा जनसंपर्क वाढता. आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुचंडी गटातून इच्छुक उमेदवार म्हणून सौ भाग्यश्री राजाराम चमकेरी यांचे नाव चर्चेत आले असून गावागावांतून त्यांना वाढता प्रतिसाद मिळत आहे. समाजकारणाचा वारसा लाभलेल्या आणि कार्यकर्तृत्वाने ओळख निर्माण करणाऱ्या सौ भाग्यश्री चमकेरी या निवडणूक रिंगणात उतरण्याच्या तयारीत असून नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर ठाम भूमिका मांडत आहेत. राजाभाऊ चमकेरी यांच्या पत्नी असलेल्या सौ भाग्यश्री चमकेरी या गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय आहेत. महिला सक्षमीकरण, स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिरे तसेच गरजू कुटुंबांना मदत अशा विविध उपक्रमांतून त्यांनी लोकांशी थेट नाते जोडले आहे. याच कार्यामुळे त्यांना महिला, युवक आणि शेतकरी वर्गातून विशेष पाठिंबा मिळत असल्याचे दिसून येत आहे. विकासाचा ठोस अजेंडा. सौ भाग्यश्री चमकेरी यांनी ग्रामविकासाचा ठोस आराखडा मांडला असून त्यामध्ये पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी सोय, अंतर्गत रस्त्यांची दुरुस्ती, महिलांसाठी स्वयंरोजगार योजना, शेतकऱ्यांसाठी सिंचन सुविधा आणि युवकांसाठी कौशल्य विकास केंद्रे उभारण्यावर भर देण्यात आला आहे. जनतेचे प्रश्न ऐकून घेऊन त्यावर तातडीने उपाययोजना करणे हेच माझे प्रमुख उद्दिष्ट आहे, असे त्या सांगतात. महिला नेतृत्वाचा विश्वास. ग्रामीण भागात महिलांचे प्रश्न प्रभावीपणे मांडण्यासाठी महिला प्रतिनिधित्व आवश्यक असल्याचे मत व्यक्त करत सौ भाग्यश्री चमकेरी यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचा सहभाग वाढवण्यावर भर दिला आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे अनेक महिला बचत गटांनी उघडपणे पाठिंबा जाहीर केला आहे. जनतेचा वाढता प्रतिसाद. सध्या त्या मतदारसंघात जनसंपर्क दौरे, बैठका आणि संवाद कार्यक्रमांच्या माध्यमातून मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. त्यांच्या साधेपणा, स्पष्ट भूमिका आणि विकासाभिमुख दृष्टिकोनामुळे मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. आगामी पंचायत समिती निवडणुकीत सौ भाग्यश्री राजाराम चमकेरी यांची उमेदवारी अधिकृत झाल्यास मुचंडी गटात निवडणूक लढत चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.